सर, हा आमच्या बंजारा समाजाच्या ST आरक्षणासंदर्भात निवेदन आहे. आम्ही आपल्या पुढे या आशेने आलेलो आहोत. संपूर्ण महाराष्ट्रभर आजपर्यंत एक महिन्यापासून किमान 50 पेक्षा जास्त मोर्चे झालेले आहेत आणि आमच्या भावना अशा आहेत की आजपर्यंत आपला स्टेटमेंट आलेला नाही.
स्टेटमेंट असं आहे, एक मिनिट, तुम्ही दिलं तुम्ही हा विषय नाही.
किती किती आमदारांनी दिलाय?
आदिवासी विरुद्ध बंजारा हे भांडण सुरू झालं आहे, मराठा विरुद्ध ओबीसी भांडण सुरू झाले. व्हिडिओ घेत असाल तर व्हिडिओ बंद करा म्हणजे मला मोकळं बोलतोय.
बंद करा.
मराठा ओबीसी चालू आहे. ठीक आहे, सामाजिक उभं होऊन घ्यायचे ते आपल्या तुमचा मुद्दा, माझा मुद्दा एवढाच आहे, मी कोणालाही या बाबतीमध्ये काही भूमिका वेळ घेतलेली नाही.
नाही,
तुमचं म्हणणं एवढंच आहे की सगळं बसवायचं असेल, एकमेकाचे कुठे डिस्टर्ब न करता माझं निघतो का एवढाच विषय आहे, बाकी काही
नाही सर, आमचंही सर तोच म्हणणं आहे. ST आरक्षणासंदर्भात जे मूळचे आदिवासी आहेत त्यांच्या आरक्षणाला तीळ मात्र धक्का न लावता
तिथे वीर वाहतूक विरुद्ध आदिवासी ते चालू आहे, तिकडे तुमचं विरुद्ध बंजारा वर्सेस आदिवासी
पण आमची मागणी तर रास्त आहे सर, गेल्या 78
त्यांचा मोर्चा होता, आमदारांचा मोर्चा होता.
जसं विजय तसंच तुम्ही ST आरक्षण.
व्हिडिओ बंद करा ना रे.